नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या Vidarbh Katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लिंबाचे लोणचे बनवणार आहे आणि तेही शिजवून हे लोणचं बनवायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे जशा आपण फोडी कापून घेतो आणि त्याचं लोणचं बनवतो तशा पद्धतीने नाही, तर आज एक वेगळ्या पद्धतीने जामसारखं लोणचं बनवायचं आहे. तर इथे मी सगळ्या फोडी कापून घेतलेल्या आहे, पूर्ण बिया पण काढून घेतल्या आहे, त्यातला एकही बी ठेवलेली नाही आहे. आणि हे दुसरे लिंब तुम्हाला 1 ते 2 लिंब मी कापून दाखवणार आहे कशा पद्धतीने कापायचे, जेणेकरून हा जो बियांचा पोर्शन आहे तो आपल्या लिंबाच्या फोडींमध्ये येणार नाही. तर मी असं साईडने अगदी मधोमध न कापता थोडं साईडने कापलं तर ते अगदी बियांचा जो मधला भाग आहे तो सोडून कापायचं अशा पद्धतीने. आणि यातला जो बियाचा पोर्शन आहे तो पूर्णतः वेगळा झालेला आहे आणि या ज्या बिया आहेत त्या अर्ध्या अर्ध्या कापल्या गेल्या आहेत आणि त्या अगदी अलगदच त्या निघून जातात, म्हणजे आपल्याला बिया काढण्यासाठी त्याचा वेगळा वेळ द्यावा लागत नाही. तर अशा पद्धतीने मी याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहे. आणि ह्या ज्या बियांचा पोर्शन आहे हा सगळ्या लिंबांचा मी काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी सगळे लिंब कापलेली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल तर मी दुसरं पण लिंबू कापून दाखवत आहे आणि त्यातल्या पण सेम त्याच पद्धतीने बिया काढून घेत आहे. अगदी इझी ट्रिक आहे ही लिंबू कापायची. तसंही आपण नेहमी जेव्हा कापतो लिंबू तेव्हा अशा पद्धतीने जर कापलं तर त्यातल्या बियांचा त्रास आपल्याला होत नाही. आता हे बघा, हे पण सेपरेट करून घेतलं आणि इथे सगळे लिंब जे आहे ते माझे कापून झालेले आहे. आता या फोडी आपल्या पूर्ण तयार आहे. या लिंबाचं लोणचं आपल्याला मिक्सरमधून काढून बनवायचं आहे. तर हे लिंब मी आता ज्या फोडी आहे या सगळ्या त्या एका मिक्सरच्या मोठ्या पॉटमध्ये घेत आहे, म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याला एकसाथ काढता येईल. तर मी हे 2 बॅचमध्ये ह्या फोडी पूर्ण बारीक करून घेत आहे. जर आपल्याला साल काढून घ्यायची असेल याची, कारण लिंबाच्या सालीमुळे कडवटपणा उतरतो त्यामध्ये. तर हे बघा, तुम्हाला दिसत आहे पेस्ट मी कशा पद्धतीची काढून घेतली आहे. यापेक्षाही तुम्हाला बारीक करायची असेल तर तुम्ही करू शकता, आपल्या इच्छेनुसार आहे. तर इथे मी थोडी जाडसर अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे याची. आता ही एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेते आणि जे उरलेल्या फोडी होत्या त्या पण मी दुसऱ्या बॅचमध्ये काढून घेत आहे. तर लिंबाच्या फोडीचं लोणचं जे बनवतो आपण त्यापेक्षाही जास्त हे लोणचं चवीला चटपटीत टेस्टी असं हे लोणचं लागते. तर तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. कढई ठेवली मी गॅसवर आणि यामध्ये ही पेस्ट पूर्ण टाकून घेतली आणि ही फक्त गरम होईपर्यंत आपण थोडीशी शिजवायची किंवा उकळून घ्यायची. आता ही तुम्हाला दिसत आहे थोडे बुडबुडे त्यावर दिसत आहे त्या पेस्टवर. आता ही गरम झालेली आहे पेस्ट. त्यामध्ये टाकण्यासाठी बाकीचं साहित्य आपण हे घेतलेलं आहे. गूळ घेतला मी अर्धा वाटी, मोठ्या वाटीनं अर्धा वाटी म्हणजे साधारण लहान वाटीने 2 वाटी असणार.
त्यानंतर साखर पण त्यामध्ये तेवढीच घेतली. आपण पूर्णतः गूळ पण घेऊ शकतो, पूर्ण साखर पण घेऊ शकतो. तर इथे मी साखर आणि गुळाचं मिश्रण घेतलं. नंतर जिरं पावडर, लाल मिरची पावडर आणि मीठ घेतलं एका छोट्या वाटी भरून, म्हणजे साधारण 3 ते 4 चमचे आहे. आणि चाट मसाला घेतला, ऑप्शनल आहे, आपल्याकडे अवेलेबल असेल तर टाकायचा नक्कीच, कारण चटपटीत लोणचं होते त्याने. आणि नंतर आता हे बघा, इथे उकळी येऊन झालेली आहे, छान गरम झालेलं आहे हे पेस्ट. साखर आणि गुळाचं जे मिश्रण होतं ते टाकून घेतलं मी. ॲक्च्युली झालं असं की यामध्ये जितके आपण लिंबाची पेस्ट आपली बनवून तयार आहे तेवढीच त्यामध्ये साखर किंवा गूळ किंवा दोघांचे मिश्रण हे ॲड करायचं आहे. म्हणजे साखर किंवा गूळ आपल्याला काहीही टाकायचं असेल तर ते जितकं लिंबाची पेस्ट आपली तयार झालेली आहे तितकंच त्यामध्ये ॲड करायचं असते सारख्या प्रमाणामध्ये, कारण लिंबाच्या सालीसकट आपण मिक्सरमधून काढलेला आहे, त्यामुळे नक्कीच त्यामध्ये कडूपणा हा खूप जास्त उतरलेला असतो. तर आंबटपणा तर जातोच, पण त्यासोबतच कडूपणा पण गेला पाहिजे, म्हणून आपल्याला साखर किंवा गुळाची क्वांटिटीही वाढवायची असते यामध्ये. तर इथे मी आणखी दोनदा अशी अर्धी अर्धी वाटी साखर घातलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट मी जेवढं ते लिंबाची पेस्ट होती तेवढीच साखर त्यामध्ये टाकलेली आहे. आपण पूर्णतः गूळ पण वापरू शकतो किंवा साखर पण वापरू शकतो किंवा दोन्ही मिश्रण करून पण वापरू शकतो. आता हे साखर गूळ घातल्यानंतर थोडंसं पातळ झालं मिश्रण, आणि जसं आपण साखर गुळाचा पाक येऊ देतो तर त्या स्टेजला जेवढं हे चिकट झालेलं राहते तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला तेवढ्या स्टेजपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्तही शिजवून घ्यायचं नाही, कारण शिजवताना सुद्धा त्यामध्ये आणखी आणखी कडूपणा उतरत जातो, त्यामुळे खूप जास्तही शिजवायचं नसते. फक्त त्याचा थोडा रंग चेंज झाला पाहिजे, आणि रंग तर थंड झाल्यावर पण चेंज होतो, रंग चेंज व्हायला हवा, त्याला चिकटपणा असा आला पाहिजे तोपर्यंत, म्हणजे साधारण 15 मिनिट शिजू द्यायचं मीडियम फ्लेमवर. तर इथे तुम्ही बघू शकता हे पूर्ण पातळ झालेलं आहे. आता तुम्ही ऑलमोस्ट 10 मिनिटांनंतर वगैरे तुम्ही बघू शकता लोणच्याचा कलर हा अगदी चेंज झालेला आहे. आणि यामध्ये जे आपण आता मसाले घेतलेले आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. तर इथे मी जवळपास 2 चमचे लाल तिखट किंवा लाल मिरची पावडर मी टाकून घेतलेलं आहे. जास्तच मी वाटीमध्ये घेतलं होतं, पण साधारण अंदाजे आपल्याला 2 चमचे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ हे पूर्ण वाटी भरून मी मीठ टाकून घेतलं होतं यामध्ये.
जेवढं शिल्लक ठेवलं तेवढंसुद्धा नंतर टाकून घेतलं होतं. त्यानंतर इथे मी जिरं पावडर बनवून घेतलं आहे. जिरं हे भाजून घ्यायचं थोडंसं आणि त्याचं पावडर बनवायचं आणि ते मी 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर जो की चाट मसाला होता माझ्याकडे तो टाकून घेतला. चाट मसाल्याने एकदम चटपटीत असं लोणचं तयार होते. यामध्ये तेल वगैरे अजिबातही टाकायचं नाही. शिजवलेलं लोणचं आहे म्हणून कदाचित कोणाला कल्पना येऊ शकते की तेल वगैरे, तसं तर लिंबाच्या लोणच्यामध्ये टाकायचंच नसते तेल. आणि हे छान एकत्र मिक्स असं करून घ्यायचं आणि आणखी 5 मिनिट छान उकळून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं. त्यामुळे मसाल्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरून जातो. आणि नंतर आपण थोडं अधूनमधून चेक करत राहायचं किंवा टेस्ट करत राहायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता थोडासा चिकट असा पाक आल्यासारखं त्याचं मिश्रण झालेलं आहे ते किंवा लोणचं बनलेलं आहे आपलं. आता या स्टेजला मी गॅस बंद करून दिलेला होता. म्हणजे पूर्ण वेळ 15 मिनिट साधारण हे शिजवायचं मीडियम फ्लेमवर. तर इथे आता आपलं लोणचं तयार आहे. चवीला तर इतकं अप्रतिम असं झालेलं आहे हे लोणचं. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलं आणि मला अजिबातही कल्पना नव्हती की इतकं छान चवीला बनेल म्हणून. अगदी आपण विकतचं लोणचं, लिंबाचं गोडवालं लोणचं किंवा तिखटवालं जसं आणतो त्या पद्धतीचं हे लोणचं बनवून तयार आहे आपलं. सगळ्यात मेन म्हणजे की यातल्या ज्या साली आहे, कधीकधी लिंबाच्या फोडी आपण खाताना वायासुद्धा जाते, पूर्ण खाल्ल्या जात नाही, तर त्यासाठी हे लोणचं खूप छान ठरते. अजिबातही काहीच यातलं वाया जात नाही आणि एकही बीसुद्धा त्यामध्ये राहत नाही. तर नक्की बनवून बघा अशा पद्धतीचं लोणचं, मुलांनाही खूप आवडेल हे लोणचं. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल Vidarbh Katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.